औसा नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक सात मध्ये भाजप शिवसेना युतीचा प्रभाव वाढताना दिसत आहे. डॉक्टर ज्योती महादेव बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली युतीच्या शिल्पा संतोष कुलकर्णी चिकुर्डेकर व पियुष गोपाळ मंत्रे यांना मतदारांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून त्यांचे परडे दिवसेंदिवस जड होत चालले आहे. यापूर्वी प्रभाग क्रमांक दोन मधून नगर परिषदेत प्रतिनिधित्व केलेल्या शिल्पा कुलकर्णी चिकुर्डेकर यांनी विकास कामे आणि लोकसहभागात दाखवलेल्या प्रामाणिकतेचा फायदा यावेळीच्या प्रचारात स्पष्टपणे जाणवत आहे.
औसा नगर परिषद निवडणुकीची रंगत दिवसेंदिवस वाढत आहे. विशेषतः प्रभाग क्रमांक सात मधील राजकीय वातावरणात भाजप शिवसेना युतीला मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद लक्ष वेधून घेत आहे. डॉक्टर ज्योती महादेव बनसोडे यांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीमुळे संपूर्ण औसा तालुक्यात आक्रमक प्रचाराला वेग आला असून त्यांचा थेट परिणाम प्रभाग क्रमांक सातच्या उमेदवारांवर दिसतोय. युतीच्या शिल्पा संतोष कुलकर्णी चिकुर्डेकर आणि पियुष गोपाळ म्हेत्रे यांचा प्रचार मोहिमेला मिळणारा प्रतिसाद खऱ्या अर्थाने युतीच्या वर्चस्वाची नांदी ठरत आहे. शिल्पा कुलकर्णी चिकुर्डेकर यांनी यापूर्वी प्रभाग क्रमांक दोन मधून नगर परिषदेत प्रतिनिधित्व करीत असताना नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी केलेल्या उपक्रमांची आजही चर्चा आहे. नागरिकांच्या मूलभूत सुविधा, पाणी पुरवठा, स्वच्छता, प्रकाश योजना, रस्ते विकास या क्षेत्रात त्यांनी केलेल्या कामांमुळे मतदारांचा विश्वास अधिक बळकट झाल्याचे स्पष्ट दिसते. पारदर्शक कारभार, तत्पर सेवा आणि विकासाचा वेग ही त्यांची भूमिका मतदारांना आकर्षित करीत असून या विश्वासामुळे प्रचारात अक्षरशः नारळ फोडून सुरुवात करणाऱ्या युतीच्या उमेदवारांना नागरिकांकडून मोठा पाठिंबा मिळत आहे. दरम्यान घराघरातील संवाद, महिलांचा उत्स्फूर्त सहभाग, तरुणांचा पहिला पसंतीचा नेता म्हणून दिसणारा कल या सर्वांमुळे शिल्पा कुलकर्णी चिकुर्डेकर आणि पियुष म्हेत्रे यांची स्थिती दिवसेंदिवस अधिक मजबूत होत चालली आहे. युतीच्या कार्यकर्त्यांची एकजूट, सक्रिय संपर्क मोहिमा आणि स्थानिक नेतृत्वाची बांधिलकी या सर्वांचा एकत्र परिणाम म्हणून प्रभाग क्रमांक सात मध्ये भाजप शिवसेना युतीचे पारडे जड झाल्याचे राजकीय वर्तुळात दिसून आले आहे.
नमस्कार, मी शिल्पा संतोष कुलकर्णी चिकुर्डेकर, प्रभाग क्रमांक सातची भाजपा शिवसेना युतीची उमेदवार असून मी माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेबांमुळे दुसऱ्यांदा उमेदवारी मिळाली आहे. यापूर्वी मी प्रभाग क्रमांक दोनची नगरसेविका होते, तरी सर्वांनी मला माननीय आमदार अभिमन्यू पवार यांचे हात बळकट करण्यासाठी प्रचंड बहुमताने विजयी करावे. येणाऱ्या दोन तारखेला कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावे, हे आवाहन प्रभाग सातच्या जनतेला सेवा जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी ही नम्र विनंती.